जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, MSF म्हणजेच महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सची ट्रेनिंगसाठी नवीन याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ट्रेनिंग कधी होणार आहे, केव्हापासून होणार आहे, कोणत्या तारखेपासून होणार आहे, कोणत्या कोणत्या गटामध्ये होणार आहे, ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. बघा, महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन आपण या साईटवर आलो. बघा, साईट कशी आहे तर mahasecurity.gov.in/recruitment आपण टाईप केलं तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण डेट, टायटल आणि इन्फो म्हणून दिलेलं आहे. इथे PDF दिले आहे सर्व. तर पहा, 13/5/2024ला सर्व याद्या जाहीर झालेल्या. बघा, उमेदवार यांना मार्गदर्शक अटी व सूचना प्रशिक्षण विभाग. ठीक आहे, इथे सर्व अटी दिलेल्या आहे, किती रुपये डिपॉझिट करायचं आहे, किती परत मिळणार आहे, किती महिन्याचा कालावधी तुमचं कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, सर्व काही यामध्ये दिलेलं आहे. तर पहा, सहपत्र पोलीस चारित्र्य पडताळणी प्रशिक्षण विभाग हे सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर दुसरं बघा, सहपत्र वैद्यकीय तपासणीसुद्धा कशी करायची, काय करायची. त्यानंतर उमेदवारांकरता सूचना याद्या, राज्य राखीव पोलीस बल नानवीजसाठी प्रशिक्षण विभाग. त्यानंतर उमेदवारांसाठी बघा, राज्य राखीव कुठे नानवीजला आहे ट्रेनिंग सेंटर. त्यानंतर आहे SRPF बलगट क्रमांक 14, त्यानंतर SRPF Hingoli, Navi Mumbai, Solapur. पुढे बघायला गेलो आपण तर अमरावती, गट क्रमांक 8 गोरेगाव, दौंड, नागपूर, पुणे 2, पुणे 1. त्यानंतर बघा, इतक्या ठिकाणी तुमचं ट्रेनिंग होणार आहे. आता बघा, आपण यामधील एक लिस्ट डाउनलोड करून बघूया. पुणे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 1ची डाउनलोड करूया. तर पहा, यादी ओपन झालेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांना यांना सूचना. पहिला पॉईंट का दिला, राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 1 रामटेकडी पुणे येथे 45 दिवसाच्या कालावधीकरिता 28/5/2024 रोजी 8 वाजता सदर प्रशिक्षण केंद्रावर उपस्थित राहण्याबाबत, म्हणजे 28पासनं तुमचं ट्रेनिंग सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्व काही सूचना दिलेल्या आहे, कसं मेडिकल करायचं आहे, काय दिलं आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट न्यायचे, ह्या याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आणि इथे नाव बघू शकता तुमचं, सर्वात पहिले सिरियल क्रमांक दिलेला आहे, एक मिनटं, रिक्रुटमेंट मेरिट लिस्ट दिलेला आहे, अप्लिकेशन ID दिला, नेम दिलेला आहे आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे SRPF बलगट क्रमांक 1चं इथे दिलं. सर्वच याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांना डिस्क्रिप्शन काय असते, कुठं असते ते माहीत नसेल तर या व्हिडिओच्या जो टायटल दिलेला आहे, आपण जे नाव दिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करा, तुमचं डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल आणि तिथे लिंक मिळून जाईल. तुम्हाला बघू शकता 490 उमेदवार इथे ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेले आहे SRPF बलगट क्रमांक 1ला. सर्व याद्या तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे.